नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anil Mahapure Study Studio या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन अंकी संख्येच्या शेवटी जर पंचवीस दिले असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा ते पण अगदी काही सेकंदमध्ये हे पाहणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा, चॅनलला सबस्क्राईब करायचा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आता बघा, तीन अंकी संख्येच्या शेवटी पंचवीस असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा. आता बघा, आपण एक संख्या घेऊयात, जसं की मी घेतो इथं सहाशे पंचवीस. आता आपल्याला सहाशे पंचवीस या संख्येचा वर्ग काढायचा आहे, तर कसा काढणार बघा. सर्वप्रथम काय करायचं मित्रांनो, ज्या संख्येच्या शेवटी पंचवीस आहे तर सहाशे पंचवीस लिहून घ्यायचं, म्हणजे पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस होतो. ठीक आहे. आता काय करायचं, या तीन अंकी संख्येतले मधील पहिला मधातला जो अंक आहे तो स्किप करायचा, म्हणजे हाईट करून टाकायचा. म्हणजे आपल्याकडे किती उरतात, सहा आणि पाच. आता हे सहा आणि पाच हे जवळ केलं तर आपल्याकडे पासष्ट ही संख्या मिळते. या संख्येला मित्रांनो पहिल्या संख्येने गुणायचं. इथं आपल्याला पहिली संख्या दिली आहे सहा, म्हणजे याला सहा ने गुणायचं. आता याचा गुणाकार करून घ्यायचा, सहा पंचे तीस, शून्य शिल्लक राहतात तीन, सहा सहा छत्तीस, सदोतीस आणि अडोतीस. ह्या अडोतीस ह्या अडो तीनशे ऐंशी या सहाशे पंचवीस समोर ठेवायचं, म्हणजे आपल्याला मिळतात तीन लाख ऐंशी हजार सहाशे पंचवीस. म्हणजे आपण म्हणू शकतो की सहाशे पंचवीसचा वर्ग हा तीन लाख ऐंशी हजार सहाशे पंचवीस होता. बघा मित्रांनो, एकदम सोप्या रीतीने मी तुम्हाला सांगितलंय. आणखी एक संख्या घेतो आणि काही संख्येचा वर्ग हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचे आहेत. आणखी एक संख्या घेऊया मित्रांनो आपल्याला, जसं की चारशे पंचवीस. आता बघा, चारशे पंचवीस या संख्येचा वर्ग कसा काढायचा. आता बघा, शेवटी पंचवीस दिलाय तर आपण पंचवीसचा वर्ग करून घ्यायचा, म्हणजे सहाशे पंचवीस. आता काय करायचं, मधली संख्या हाईट करायची, म्हणजे मधल्या संख्येचा विचार नाही करायचा. उरले किती आपल्याकडे चार आणि पाच. चार आणि पाचला जवळ केला तर आपल्याला पंचेचाळीस ही संख्या मिळाली. पंचेचाळीसला पहिल्या संख्येने गुणायचं, पहिली संख्या आपल्याकडे आहे चार, चार याला चार न गुणायचं. आता याचा गुणाकार करून घ्यायचा, पाच चौक वीस, शून्य बाकी राहतात दोन, चार चौक सोळा आणि दोन अठरा, म्हणजे हे एकशे ऐंशी, हे एकशे ऐंशी या सहाशे पंचवीसच्या समोर ठेवायचं. मी एकशे ऐंशी सहाशे पंचवीसच्या समोर ठेवलं तर मला मिळालं एक लाख ऐंशी हजार सहाशे पंचवीस. तर आपण म्हणू शकतो की चारशे पंचवीसचा वर्ग हा एक लाख ऐंशी हजार सहाशे पंचवीस आहे. बघा मित्रांनो, एकदम सोप्या रीतीने आपण अशा प्रकारचे प्रश्न हे सॉल्व्ह करू शकतो. कोणत्याही तीन अंकी संख्येच्या शेवटी जर आपल्याला सहा पंचवीस दिसत असेल आणि त्या संख्येचा वर्ग काढायचा असेल तर आपण या trick काढू शकतो. चला तर मित्रांनो बघा, तीनशे पंचवीस या संख्येचा वर्ग आणि पाचशे पंचवीस या संख्येचा वर्ग तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचे आहेत. आणि होतील तेवढे संख्या घेऊन, तीन अंकी संख्या घेऊन त्याच्या शेवटी जर पंचवीस असेल तुम्ही या trick त्याचा वर्ग करून मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं आहे. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच आणखी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत ते बघा, त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Thank you.